नमस्कार, Shutter's queenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आशा आहे तुम्ही सगळे खुश आहात आणि सुरक्षित आहात. जागतिक महिला दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की अपेक्षा त्रासदायक ठरतात, तर अपेक्षाच ठेवायच्या नाहीत किंवा गरज असेल तरच सॅक्रिफायसेस करायचे. पण काही लोकांची सवय असते, त्यांना कितीही वाईट अनुभव आले तरी ते एखाद्याची मदत करायची सोडत नाहीत आणि पुन्हा तेच, एक तर उदासी येते किंवा मग माणुसकीवरचा विश्वास उडतो. मी अशाच एका माझ्या दीदीला ओळखते. बऱ्याच वर्षापासून आमची मैत्री असल्यामुळे त्यांचं काम मी जवळून पाहत आली आहे. महाविद्यालयातील मुलांना आपल्या मुलासारखं वागवायचं, त्यांच्या करिअरसाठी रात्रीचा दिवस करायचा, पण बदल्यात काय मिळतं? कॉलेज संपलं की मुलं निघून जातात आणि ती मागं वळूनही पाहत नाहीत. मग नेहमीप्रमाणे दीदी पुन्हा एकटी पडते, निराश होते, हताश होते. पण म्हणून ते काम करणं सोडून देते का? जमणारच नाही. या लोकांच्या बाबतीत आपण काय म्हणू शकतो? तर हे लोक दयाळू असतात, ज्याला आपण काइंड नेचर म्हणतो. मग या लोकांच्या बाबतीत अजून एक विषय येतो, तो म्हणजे being kind is a weakness. चला आज याच विषयावरती बोलूयात. लोक म्हणतात दयाळू व्यक्ती ही हळवी असते, त्यामुळे ती कमजोर असते. पण कमजोर न होता दयाळू बनता येईल का? तर सर्वात आधी kindness is a not weakness, तर kindness is a great quality of our mind. कारण परत परत वाईट अनुभव येऊन देखील आपण आपल्यातला चांगुलपणा सोडत नाही किंवा दयाभाव सोडत नाही आणि इथेच आपण एक प्रकारे यशस्वी झालेलो असतो. त्याचप्रमाणे आपल्यातला संयमही वाढलेला असतो. नक्कीच ही गोष्ट वरवर दिसत नाही किंवा प्रकर्षाने जाणवत नाही, परंतु पहिल्या वेळेस झालेला त्रासापेक्षा आत्ता होणारा त्रास कमी असतो किंवा तो झेलण्याची ताकद वाढलेली असते. मग दया आणि संयम यांचा योग्य मेळ घालून आपण पुढील गोष्टी करून बघूयात. बऱ्याचदा हा ताळमेळ घालत असताना आपण आक्रमक वर्तन करतो आणि उलट पक्षी त्याचा त्रास आपल्यालाच होतो. त्यामुळे काइंडनेस विजडम सोबत घेतला तर तो फार त्रासदायक ठरत नाही. एखाद्यासाठी काही करत असताना आपल्या क्षमतांकडे लक्ष द्या. वेदनेची पुनरावृत्ती होऊ नये असं वाटत असेल तर क्षमतेच्या पलीकडे जाऊन गोष्टी करू नका. ज्या वागण्या बोलण्याचा तुम्हाला त्रास होतोय त्याविषयी वेळीच त्या व्यक्तीशी स्पष्ट बोला. पण याचा अर्थ असा नाही की त्याला हर्ट करा. नक्कीच हर्ट न करता सुद्धा एखादी गोष्ट छानपैकी समजावून सांगता येते. त्याचप्रमाणे समोरचा काय बोलतोय हे लक्षपूर्वक ऐका. बऱ्याचदा आपण मोबाईल पाहत असतो आणि समोरचा बोलत राहतो, असे होऊ देऊ नका आणि कुणाला लगेच जजही करायला जाऊ नका.
नीट ऐकून घेतल्यावरच ठरवा आपल्याला काय करता येऊ शकतं आणि कितपत करता येऊ शकतं. भावनेच्या भरात पूर्ण करता न येणारी गोष्ट किंवा आश्वासने देऊच नका. नेमकी इथेच आपली चूक होते. भावनिक आधार देण्याच्या नादात आपण क्षमतेपेक्षा अधिक करण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे एक भावनिक अंतर ठेवणं अधिक गरजेचं मला वाटतं. इथे आणखीन एक महत्त्वाची गोष्ट ठरते, ती म्हणजे इतरांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असताना त्यांना अगदी बोटाला धरून चालवण्यापेक्षा त्यांना स्वतःचा आधार घेऊन चालता येईल हे सांगण्याचा प्रयत्न करणं किंवा त्यासाठी त्यांना प्रोत्साहित करणं. त्यांची प्रॉब्लेम सॉल्व्हिंग करण्याची कपॅसिटी त्यांची त्यांना ओळखू द्या. त्यांच्या प्रत्येक कृतीची जबाबदारी त्यांनाच घ्यायला शिकवा. चूक बरोबर तुम्ही सांगा, पण तुम्ही तुमच्या मतांसाठी आग्रही राहू नका. कारण कधीकधी इतरांच्या समस्या, त्यांची परिस्थिती याचा आपल्यावर इतका परिणाम होतो की सतत त्यांची परिस्थिती आठवून आपण अस्वस्थ होतो. यासाठी आधी आपली स्वतःची काळजी घ्या. आपली झोप, व्यायाम आणि खाणंपिणं याकडे विशेष लक्ष द्या. शेवटी आपण ठीक तर आपण इतरांना सांभाळू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला अनुभव किंवा इतरांचे प्रॉब्लेम्स याबद्दल एखाद्या व्यक्तीला सांगून त्याचा गोंधळ वाढवू नका. आपल्याकडे ना एक फार गमतीशीर गोष्ट असते. एखाद्या आजारी व्यक्तीला भेटायला लोक जातात आणि त्याला जो आजार झाला आहे ना, त्याच आजाराने बाकी कुणाकुणाला किती त्रास झाला आहे हे तिथं सांगत बसतात. याच्यामुळे त्या व्यक्तीमध्ये नकारात्मकता वाढायला लागते किंवा आजाराबद्दल भीती वाढायला लागते. आपल्याला हे समजून घ्यायला लागेल की आपल्याला एखाद्याला आधार द्यायचा आहे, तर ते काम मात्र आपण प्रामाणिकपणे करायचं. हा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक, कमेंट करून सांगा. व्हिडिओ इतरांबरोबर शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.